भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या युद्धाचे ढग जमलेत. दोन्ही देशांमधील या तणावाचा धसका अख्ख्या जगाने घेतलाय, कारण दोन्ही देशांकडे विध्वंसक अण्वस्त्र आहेत.
भारत पाकिस्तानमधील तणावाचा जगानं घेतला धसका. भारत पाकमध्ये अणुयुद्ध झाल्यास विध्वंस. अख्ख्या जगाला भोगावे लागणार भयानक परिणाम. भारताशी तणाव निर्माण होताच पाकिस्तानकडून नेहमीच अणुहल्ल्याच्या पोकळ धमक्या दिल्या जातात. आताही पाकिस्तानकडून असाच दबावाचा प्रयत्न केला गेलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी अणुविषयक समितीची बैठक बोलावली. आपल्या पत्रकार परिषदेतही इम्रान खान यांनी अशीच दरपोक्ती केली आहे.
जो हथियार आपके पास हैं और हमारे पास हैं, क्या हम मिसकैलकुलेशन अफोर्ड कर सकते हैं? क्या हमें इस वक्त सोचना नहीं चाहिए कि ये अगर यहां से एस्केलेट होती है तो ये किधर जाएगी? ना मेरे कंट्रोल में होगी, ना नरेंद्र मोदी के कंट्रोल में होगी.
आतापर्यंत भारतानं नेहमीच सामंजस्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे अणुयुद्धासारखी आगळीक भारताकडून कधीच होणार नाही. मात्र लष्कर आणि दहशतवाद्यांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या पाकिस्तानचा काही नेम नाही. त्यामुळे पाकिस्तानकडून अणुहल्ला झाला तर त्याचे भयानक परिणाम अख्ख्या जगाला भोगावे लागतील.
The entire world only has enough food to feed the population for 60 days unless agriculture produces more food. Ira Helfand, a member of the Nobel Peace Prize winning International Physicians for the Prevention of NuclearWar, has estimated that 1 to 2 billion people would die after a war between India and Pakistan of starvation.
Bharat Pak युद्धात दोन्ही देशांनी त्यांच्या 1/3 न्यूक्लिअर बॉम्बचा वापर केला तरी 2 कोटींपेक्षा जास्त नागरिक पहिल्याच आठवड्यात मरतील. अणुहल्ल्यानंतर 2 आठवड्यात संपूर्ण जगभर धुराचं साम्राज्य पसरेल. त्यामुळे कित्येक दिवस सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचणार नाही. वातावरणात झालेल्या बदलाचा परिणाम मका, गहू आणि भाताच्या शेतीवर होईल. त्यामुळं पृथ्वीवरील 90% लोक उपासमारीचे बळी ठरतील. अणुयुद्ध झाल्यास पृथ्वीच्या तापमानात प्रचंड वाढ होईल. कॅन्सरसारखे अनेक रोगही पसरतील. जपानची हिरोशिमा आणि नागासाकी ही शहरं अणुबॉम्ब हल्ल्यानंतर होणाऱ्या परिणामाची साक्षीदार आहेत. त्यामुळे अणुयुद्ध भारत आणि पाकिस्तान सोबत जगालाही बेचिराख करणारं ठरेल. Bureau report, Saam TV.